बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता मोठी ब्रेकिंग बातमी आपण येवल्याच्या राजकारणातून पाहत आहोत. माजी आमदार मारुतराव पवार यांच्यासह शिवसेनेचे संपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अखेर प्रवेश केला आहे. याप्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ यांची देखील उपस्थिती होती. मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश कार्यालयात पक्षाध्यक्ष अजित पवार व माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रवेश करण्यापूर्वी पवार काका पुतण्याने मंत्री छगन भुजबळ यांची रुग्णालयात जाऊन भेट देखील घेतली. या प्रवेशाने नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठे खिंडार पडले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. दरम्यान येवला तालुक्याच्या विकासासाठी आपण प्रवेश केला असून यापुढेही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणार असल्याची माहिती संभाजी पवार यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
माजी आमदार मारुतरावजी पवार साहेबांकडनं या ठिकाणी अजितदादांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.